अशा संपूर्ण प प्रकारच्या इथे एडिटरसाठी पण अशी वॅकन्सी इथे राहणार आहेत. अशा संपूर्ण प्रकारची इथे वॅकन्सी इथे राहणार आहेत. त्याच्यानंतर C D N senior admin assistant, tax assistant अशा टोटल इथे चौदा हजार पाचशे ब्याऐंशी अशा वॅकन्सी राहणार आहेत. तर याच्यामध्ये शिक्षणाची प्र पात्रता काय राहणार आहे इथं? शैक्षणिक पात्रता याच्यामध्ये ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर याच्यासाठी कोणत्याही शाखेतील बारावी गणितामध्ये किमान तुम्हाला इथे साठ टक्के गुण असणे आवश्यक आहे, असे इथे शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. उर्वरित पदासाठी कोणत्याही शाखेची इथे पदवी पदवी असणे गरजेचं आहे. कोणती पण तुम्हाला इथे तुमचं डिग्री असणे इथे गरजेचं सांगितलेलं आहे. तर वयाची अट काय सांगितली? वयाची अट तुम्हाला एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत एस सी एस टीसाठी इथे पाच वर्षाची सूट दिलेली आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट दिलेली आहे. तर मित्रांनो, ते अठरा ते तीसमध्ये तुमचं वय असणं गरजेचं आहे. पद क्रमांक सहासाठी वीस ते तीसमध्ये वय असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त ते बत्तीस वर्षाची इथे वयाची अट दिलेली आहे. तर याच्यामध्ये नोकरीचं ठिकाण संपूर्ण इंडियामध्ये कुठं पण राहणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी जनरलसाठी ओ बी सी आणि ओ बी सी आणि जनरलसाठी शंभर रुपये फीस आहे आणि S C S T P W आणि महिलांसाठी इथे फीस काहीच पण राहणार नाही. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चार जुलै अकरा पी एमपर्यंत आणि परीक्षा तेरा ते तीसमध्ये तुमची परीक्षा राहणार आहे. परीक्षा टी आर टू याच्यासाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर अशा प्रकारे हे संपूर्ण हे राहणार आहे. तर मित्रांनो, आपण जाहिरात बघूया.
तर मित्रांनो, ही बघू शकता मूळ जाहिरात आहे हिची. याच्यामध्ये सांगितलेलं आहे date of submission online application याची कधी करायची, तर याची नऊ सहा दोन हजार पंचवीस ते चार सात दोन हजार पंचवीसपर्यंत या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन प पद्धतीने ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. याच्यामध्ये last date time receipt online ॲप्लिकेशनसाठी चार सात दोन हजार पंचवीस लास्ट डेट सांगितलेली आहे. Last date time making online fee payment, तर याची फी भरायची लास्ट डेट सांगितलेली आहे पाच सात दोन हजार पंचवीस. तसेच याच्यामध्ये खाली आल्याच्यानंतर date of window application form correction, जर तुमच्या फॉर्ममध्ये काही करेक्शन पेमेंट वगैरे करायचं असेल तर नऊ सात दोन हजार पंचवीस ते अकरा सात दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही करू शकता. तर याच्यामध्ये schedule T I R computer based examination इथं तेरा ऑगस्टला इथे सांगितलेले आहे, तेरा ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस याच्यामध्ये तुमची ती कम्प्युटर बेस्ड एक्झाम इथे घेण्यात येणार आहे. तर computer based T I R टूसाठी इथे सांगितलेलं आहे दोनसाठी, तर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये इथे राहणार आहे. तर तुम्हाला काही जर डाऊट वगैरे काय असेल तर त्याचे काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर त्यांनी एक हेल्प हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, हा हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. तसेच मित्रांनो, आपण खाली आल्याच्या नंतर आपण इथे चेक करू शकतो कोणकोणत्या ह्याच्यासाठी एज किती लिमिट आहे इथं इथं दिलेले आहे, एज लिमिट सर्व इथे दिलेलं आहे. तर पे लेवल स्केल कसं राहणार आहे स्टार्टिंगला, तर बघू शकता इथे दिलेलं आहे. पे लेवल स्केल पण इथे दिलेलं आहे, चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजारमध्ये असं पे लेवल स्केल इथे दिलेलं आहे लेवल सात नु सेवन सातनुसार. अशा प्रकारे इथे संपूर्ण पेमेंट वगैरे राहणार आहे. पे लेवल दर पोस्ट वाईज इथे पे लेवल पे लेवल दिलेली आहे. अशा प्रकारे इथे संपूर्ण पे लेवल इथे राहणार आहे. तर याच्यामध्ये आल्याच्यानंतर एज लिमिट वगैरे तुम्हाला तर एज लिमिट पोस्ट वाईज इथे दिलेलं आहे, बघू शकता अठरा ते सत्तावीस, वीस ते तीसमध्ये इथे पे लेवल दिलेलं आहे, या तुमचं एज लिमिट इथे दिलेलं आहे. तर इथे एज रिलॅक्सेशन पण बघू शकता, एस सी एस टीसाठी पाच वर्षासाठी, ओ बी सीसाठी तीन वर्षासाठी, पी डब्ल्यू साठी पी डब्ल्यू बी डी जर तुमच्याकडे असेल तर दहा वर्षासाठी इथे एज लिमिट दिलेले आहे. त्याच्यानंतर ई एस एम असेल तर तुमच्यासाठी त्याच्यासाठी तीन वर्षाची एज. त्याच्यानंतर P W D S C आणि एस टी जर असेल तर पंधरा वर्षासाठी एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर इथे खाली आल्याच्यानंतर अजून काही डॉक्युमेंट वगैरे काय लागणार ते आपण ते पण माहिती बघू. तर याच्यामध्ये ज्युनियर ज्युनियर स्टॅटिकल ऑफिसरसाठी काय लागणार आहे, तर मित्रांनो इथे तुमचं बॅचलर डिग्री एनी कोणती पण डिग्री तुम्हाला इथे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये लेस्ट तुमचे सात सिक्स्टी पर्सेंटेजमध्ये तुमचे मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला इथे टक्केवारी चांगली सांगितलेले आहे ज्युनियर स्टॅटिकल ऑफिसरसाठी तुम्हाला इथे, आणि ऑल अदर पोस्टसाठी तुम्हाला इथे बॅचलर डिग्री इथे असणं इथं आवश्यक सांगितलेलं आहे.
अशा प्रकारची मित्रांनो ही पोस्ट आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे अजून एक सांगितलेलं आहे, तर याच्यामध्ये एक्झाम पॅटर्न कसा राहणार आहे तर तो पण बघून घ्या इथे एक्झाम पॅटर्न. तर टोटल मॅक्झिमम मार्क दोनशे दहा मार्कचा इथे मार्कचा पेपर असे टोटल राहणार आहे. त्याच्यामध्ये सेक्शन टूमध्ये आणि सेक्शन वनमध्ये एकशे ऐंशीचा राहणार आहे. नंबर ऑफ क्वेश्चन इथे तुम्हाला साठ राहणार आहेत आणि सेक्शन टूमध्ये सत्तर मार्कासाठी इथे राहणार आहे आणि टोटल मार्क्स दोनशे दहा इथे राहणार आहेत. आणि टाईम किती राहणार आहे तर तुमचा टाईम राहणार आहे एक तास एक तास ते वीस मिनिटाचा इथे टाईम फ्रेम राहणार आहे. अशा प्रकारे इथे टाईम मॅनेजमेंट वगैरे इथे दिलेलं आहे नोटीस नोटिफिकेशनमध्ये. तसेच मित्रांनो, इथे खाली आल्याच्या नंतर बघू शकता इथे तर तसेच मित्रांनो, इथे तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत. तुम्हाला एक फोटोग्राफ लागणार आहे. प्रूफ ऑफ जेंडरसाठी तुम्हाला Aadhaar card, voter I D card, birth certificate आणि स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे पण तुम्ही इथे देऊ शकता. आणि त्याच्यानंतर इथे अशा प्रकारचे संपूर्ण डॉक्युमेंट इथे लागणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका.